समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Kadegaon तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक येथील मॉडेल स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर तिरंगा दौड मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला होता. सुमारे दीड किलोमीटर अंतर विद्यार्थ्यांनी चार मिनिटात पूर्ण केले. या उपक्रमाचे ग्रामस्थांनी कौतुक केले. या तिरंगा दौड मॅरेथॉनसाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विठ्ठल खराडे, माधुरी कदम, रुपाली माळी, रुपाली ढेकळे, माधुरी पोळ, सर्व सदस्य, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. या मॅरेथॉनचे उद्घाटन संजय यादव, अशोक कदम, रमेश करवंदे यांनी केले. शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा चव्हाण यांनी सर्वांचे स्वागत केले. मोबाईलच्या विळख्यात अडकलेली मुले मैदानी खेळाकडे वळावेत, त्यांच्या अंगी देशप्रेम वाढावं यासाठी ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्याची माहिती शिक्षक विलासराव आपटे यांनी केली आहे. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये दर्श अंकुश कदम याने प्रथम, रोहित आरती बाटुंगे याने द्वितीय, देवांश हनुमंत कदम त्याने तृतीय, प्रणव हनुमंत कदम याने चतुर्थ तर शिवम धोंडीराम मोहिते याने पाचवा क्रमांक मिळवला. या सर्व विद्यार्थ्यांचे शाळा प्रशासनाच्या वतीने अभिनंदन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे संयोजन विलासराव आपटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महेश गुरवान, गौरी गाढे, मनीषा वणवे, शरीफा मुल्ला, कविता कदम, सदाशिव खवळे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सनी रविकुमार लोहारा, हिंगणगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.